आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धानोरा येथे महसूल सप्ताह, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर. चोपडा तालुक्यातील धानोरा येथे दिनांक 23 ऑगस्ट रोजी सूर्यवंशी समाज मंगल कार्यालयात राज्य शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाअंतर्गत चोपडा तालुक्यातील सर्व गावांना एकत्रित महसूल व सर्वसमावेशक शासकीय सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले. उद्घाटन प्राध्यापक आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधून विविध योजनेचे लाभ व धनादेश प्रदान केले. या शिबिरात 1200 ते 1300 नागरिकांनी उपस्थित राहून विविध योजनांचा लाभ घेतला. शासनाच्या विविध विभागांनी एकत्रितपणे सेवा उपलब्ध करून दिल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या गावातच प्रशासनाची सुविधा सुलभतेने मिळाली. याप्रसंगी आमदार चंद्रकांत सोनवणे, माजी सभापती पंचायत समिती चोपडा माणिकराव महाजन, गोकुळ कोळी, चंद्रशेखर साळुंखे, प्रवीण कोळी, मंगल इंगळे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, गट विकास अधिकारी अनिल विसावे, तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंखे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, योगेश पाटील, श्रीमती मेश्राम, अजय पावरा, मंडळ अधिकारी श्रीमती गरुड व महावितरणचे अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा, सर्व तालुकास्तरीय अधिकारी, कर्मचारी व मंडळ स्तरावरील यंत्रणा उपस्थित होते. सूत्रसंचालन भूषण पाटील आणि स्वप्नील कुलकर्णी यांनी केले. या शिबिरामुळे नागरिकांना गावातच शासनाच्या विविध सेवा मिळाल्याने प्रशासनाविषयी समाधान व सकारात्मक भावना व्यक्त करण्यात आली. ठाम मत मराठी न्यूजसाठी बळीराम पवार, जळगाव.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.